नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Dnyanraddha विषय म्हणला की अंगाला काटा येतो, कारण की मल्टीस्टेट कोणतेही असो, आजपर्यंत चाललेल्या ज्या पद्धतीच्या भूमिका आणि ज्या पद्धतीच्या कारवाया या मल्टीस्टेटच्या माध्यमातून ज्या प्रशासनाने मांडल्या ना, त्यामुळं सर्वसामान्य माणसाला न्याय आहे की नाही हाच प्रश्न खऱ्या अर्थानं समोर येतो. प्रत्येक वेळेस जेव्हा आंदोलन होतात, प्रत्येक वेळेस जेव्हा निदर्शनं केले जातात किंवा एखादा आक्रमक पवित्रा घेतला की प्रशासनाची खडकून जाग येते आणि ही जाग आली की प्रशासन आपल्या पद्धतीने सारवासारवी करण्याच्या मागं प्रेरित आहे. कारण की सर्वसामान्य माणसाचं काय होतं याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही आहे. कारण की त्या पद्धतीनं आजपर्यंतचा इतिहास बघितला तरी पाहिला तरी आपल्याला आजपर्यंत या प्रशासनाला या सगळ्या गोष्टीची धास्ती कधी लागते की एखाद्या विषयाला आपण जेव्हा मार्गस्थ करण्याचा प्रयत्न करू किंवा एखादा आंदोलनाचा पवित्रा घेण्याचा प्रयत्न करू तेव्हा हे प्रशासकीय सगळे बाबू जागे होतात आणि जागे झाले की मग त्यांचे हातकंडे सुरू होतात. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने कशी सारवासारवी करायची, कसे आंदोलन करताना चिरी म्हणजे आश्वासनाच्या खैराती चिरीमिरी खैराती वाटून त्यांना कशा पद्धतीने आपलं बाजूला करण्याचा प्रयत्न करायचा. आता चिरीमिरी हा शब्द आल्यामुळे खूप जणांना ऑब्जेक्शन येईल, पण ह्याला चिरीमिरीच म्हणता येईल ना हो, कारण की ठोस कारवाई कधी होणार आमच्याकडून ह्याची अपेक्षा सोडून द्याव्या, अशा या भूमिका आहेत. आता या संदर्भातून Dnyanraddhaच्या काही जागरूक ठेवीदारांना लक्ष्मण गोरे यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरला CID कार्यालयासमोर आमरण उपोषण किंवा इच्छामरण त्यांच्या पद्धतीनं या पद्धतीचं आंदोलन सुरू केलं. हे आंदोलन यासाठी होतं की या सगळ्या गोष्टी जरी आज पटलावर असतील तर CIDकडे तपास येऊन सुद्धा आता 4 महिन्याच्या वर कालावधी उलटला आहे, तरीही काही CIDकडून फलित करण्यात आलेलं नाही आहे. आधी तरी त्या आर्थिक गुन्हे शाखेकडं होतं तर कमीत कमी इथल्या इथं रोजच्या रोज विचारपूस करता येत होती, विचारणा करता येत होती, त्यांच्यावर कसल्या ना कसल्या पद्धतीचे कोणी ना कोणी जाऊन भेटत होतं. पण आता ते सरळ CIDकडं दिलं आणि CIDची भूमिका काय तर ते सगळं फोनवर, ठेवीदारांचे स्टेटमेंट फोनवर, त्यांची माहिती फोनवर, त्यांच्याशी आता नेमकं या फोनची भूमिका अशी की आजच्या काळात कोण कोण कशा पद्धतीनं कोणाचा फायदा उचलल याचीही शाश्वती नाही, पण फोन महत्त्वाचा. मग अशा फोनच्या भूमिकेत जेव्हा CIDनं आपली चौकशा सुरू केल्या, मग काही वेळेस नांदेडहून फोन यायची, काही वेळेस परभणीहून फोन यायची, काही वेळेस संभाजीनगरहून फोन यायची आणि नेमकं ठेवीदार हा याच्यात संभ्रमित झाला.
नेमकं ह्याच्यातलं काय तथ्य आहे आणि काय विषय? मग हे तथ्य तपासण्यासाठी आणि हे तथ्य जाणून घेण्यासाठी ठेवीदारांनी शेवटी निर्णय घेतला की आपण CIDच्या कार्यालयासमोरच आंदोलन उपोषणाला बसू आणि याच्यातली काही सत्यता आहे, कशा पद्धतीने यांचा तपास चालू आहे आणि या तपासाची भूमिका काय, म्हणजे नेमकी दिशा काय आहे, ही दिशा तपासण्यासाठी या ठेवीदारांनी घेतलेला हा पवित्रा. मात्र 14 तारखेला आंदोलन सुरू झालं आणि 14 तारखेच्या संध्याकाळी 7 वाजताच यांनी हे आंदोलन गुंडाळण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जी आश्वासनं आपली तयार असतात, अंबाजोगाईकरांना याचा चांगला चांगला अनुभव आहे. माननीय गोल्डे साहेब आले, गोल्डे साहेबांनी त्या आंदोलनकर्त्यांकडं ज्या पद्धतीनं ज्या भूमिका मांडल्या, आजपर्यंत त्या गोल्डे साहेबांनी आश्वासनं दिलेल्या आश्वासनापैकी एक तरी आश्वासन पूर्ण झालं की नाही ते गोल्डे साहेबाला माहिती आहे किंवा त्या पोलीस प्रशासनाला माहिती. पण त्यावेळेस उपोषण सोडवणं ही सगळ्यात मोठी प्रमुख जबाबदारी येते. त्या पद्धतीने कालही घडलं. CIDचे अधिकारी आले ना, आम्ही आत्ता आत्ता आमच्या हातात तपास आला आहे ना, आम्हाला या संदर्भात आम्ही याच्यातले 4 आरोपी, ते 4 आरोपी आधीच अटक होते. आशिष पाटोदेकर, यशवंत कुलकर्णी, यशवंत कुलकर्णीचा मुलगा suresh kute, हे आधीपासूनच अटक आहेत. मग बाकीचे ठेवीदारांचा शोध चालू आहे. आमच्या 8 पथकं आम्ही तयार केली आहेत. अहो 8 8 8 8 पथकं तुम्ही तयार केली आहेत, 8 8 पथकं तुम्ही नेमली आहेत, पण तुमच्या हाती फलित का लागत नाही आहे? कारण हे फलित लागण्यासाठी ती जागरूकता पाहिजे, ती सचोटी पाहिजे, ती इमानदारी पाहिजे. आज फक्त त्या पद्धतीचे टोपले टाकण्याची पद्धत तुमच्याकडे सुरू झाली ना, ती टोपले टाकण्याची पद्धत खऱ्या अर्थाने या ठेवीदारांच्या अंगलट येते. आज ज्या पद्धतीने ठेवीदार हा हवादिल होऊन बसला आहे आणि कसल्या ना कसल्या पद्धतीने खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या मार्गाच्या विषयाने जर बघितलं तर ठेवीदारांना आंदोलन करण्याचीही गरज नाही आहे, कारण की शासनाच्या जबाबदाऱ्या आहेत या. आणि या शासनाच्या जबाबदाऱ्या असल्यामुळे शासनाने स्वतःहून प्रेरित होऊन या सगळ्या गोष्टीच्या स्क्रुटन्या कराव्या, सगळ्या तपासाव्या, कशा पद्धतीने हे काय झालं आणि हे घोटाळा काय छोटा नाही आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलो होतो की हा घोटाळा CID आर्थिक गुन्हे शाखा यांना सोडा, याच्यात डायरेक्ट CBI involve करा, कारण की CBIच्या माध्यमातून जर याचे खरे खरे तपास सुरू झाले तर खऱ्या अर्थानं हा घोटाळा खूप खूप अंगी आहे. फक्त ठेवीदारच याच्यात गंडवलेला नाही आहे, ह्याच्या जवळपास बँका गंडवलेल्या आहेत. ह्याच्यात या प्रकरणात असे इतके कंगोरे आहेत की हे कंगोरे काढता काढता आपल्या नाकी नऊ येतील तरी हे प्रकरण सावरणार नाही. पण शासनाची त्याच्यात सकारात्मकता हवी, माननीय मुख्यमंत्री महोदय, कारण की लोकांना ज्या पद्धतीच्या अगोदरच्या सरकारांनी केलं होतं त्या सरकाराचा वीट आला आणि त्या पद्धतीच्या भूमिका परत नको.
कपडे बदलणारे माणसं आम्हाला पटत नाही, त्यामुळं तुम्हाला दिलेली ही पद्धत आहे, ही दिलेली संधी आहे. आणि जर संधीचं सोनं करता नाही आलं, अशा दीनदलित उपेक्षित लोकांना जर तुम्ही न्याय देता नाही आला, ज्या ज्या लोकशाहीच्या माध्यमातून ज्या मतदानाच्या जीवावर तुम्हाला ती खुर्ची मिळाली ना, त्या मतदारांना जर तुम्हाला न्याय देता आला नाही तर खऱ्या अर्थानं या लोकशाहीचं महत्त्वच राहणार नाही. आणि खऱ्या अर्थानं आंदोलनं केली कशाला पाहिजेत की ज्या गोष्टींची गरज समाजामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्या गरजेच्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी ही गरज नाही आहे. हा केलेला एक फ्रॉड आहे, हा केलेला मोठा गुन्हा आहे आणि हा गुन्हा केल्यामुळं या गुन्हेगारांना तपासण्याची नैतिक जबाबदारी या प्रशासनाची आहे. आणि प्रशासनाने या नैतिक जबाबदारीला स्वतःहून अंगावर घेऊन खऱ्या अर्थानं ह्याच्यातला एक ना एक छडा बाजूला करून खऱ्या अर्थानं जे उपेक्षित लोक आज तुमच्यासाठी गेल्या 2 वर्षापासून उपेक्षित आहेत. पहिल्यांदा एक वर्ष तर त्या कुटेंनीच आणि SP साहेबांनीच खेळवलं. SP साहेबांची भूमिका अशी वाटत होती की ही ठेवीदारांच्या बाजूने, कारण की एकदा निकाल हे जर प्रकरण न्यायप्रविष्ट झालं तर न्यायप्रविष्ट झाल्यानंतर ज्या पद्धतीच्या परिस्थित्या होतात आणि त्या परिस्थिती आज चालू आहेत. परंतु SP साहेबांनी सुद्धा याच्यात ज्या पद्धतीनं झुलवलं आणि ज्या पद्धतीने भूमिका घेतली ती कुठेच्याच बाजूने आहे असं आता स्पष्ट होत आहे. आम्हाला वाटलं होतं की त्यावेळेस या SP साहेब जे काही भूमिका घेत आहेत नंदकुमार ठाकूर हे ठेवीदाराच्या बाजूने घेत आहेत आणि खऱ्या अर्थाने ठेवीदार हळू पळू नये. जेव्हा न्यायालयाच्या पायऱ्या चढल्या किंवा तपास यंत्रणेचा जर विषय झाले की त्या विषयाला कशा पद्धतीने बगल दिली जाते, कशा पद्धतीने लांबवलं जातं, कशा पद्धतीने माणसं भरडतात आणि त्याचं आज मूर्तिवंत उदाहरण आज प्रत्येक ठेवीदाराला भोगायची वेळ आली आहे. त्यांनी कंप्लेंट केली असो किंवा न केली असो, पण या संदर्भातून या सगळ्या गोष्टी जर खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये तुम्हाला आत्ता तरी तपासा आणि खऱ्या अर्थानं मोकाट फिरणारे हे जे गुन्हेगार आहेत ज्यांनी खऱ्या अर्थानं चुना लावण्याचा प्रयत्न केला आहे, समाजाला गंडवण्याचा प्रयत्न केला आहे, या लोकांना खऱ्या अर्थानं आता शिक्षा शासनानेच द्यावी. आणून कमीत कमी न्यायालयीन कोरम जी आहेत पूर्ण करायची, शिक्षा कशी होईल ते न्यायालय ठरवेल, पण ज्या पद्धतीने यांना न्यायालयात उभं करून यांच्यावर गुन्हे दाखल करून त्या जेलच्या 2 भाकरी जरी खायचा आस्वाद द्या त्यांना, त्याच्यामुळं किमान सामाजिक परिस्थिती आणि सामाजिक सलोखा आहे असा तरी संदेश जाईल. प्रत्येक वेळेस फक्त नागरिकांनी किंवा पीडितांनी आंदोलनं करावी ही भूमिका नसते, कारण की स्वतःचीही नैतिक जबाबदारी, नैतिक भूमिका शासनानेही जागृत ठेवावी आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने 14 तारखेला उपोषण करण्याची जी भूमिका तुम्ही आणून ठेवली आणि तुम्हाला याच भूमिका जर अशा पद्धतीने प्रत्येक नागरिकाला आपल्या हक्कासाठी जर संघर्ष करण्याची वेळ येत असेल ना, तर मग आपल्या या सगळ्या यंत्रणा ह्या फोल आहेत, यांचा काडीमोल उपयोग नाही आहे.
सांगितल्यावर तर कोणीही करेल, शेंबडं पोरगंही करेल, पण न सांगता जे होणारी कामं, न सांगता होणारी ज्या कारवाया आहेत, ते कारवायांनाच खऱ्या अर्थानं रामराज्य म्हणता येईल. फक्त घोषणा देऊन रामराज्य निर्माण होणार नाही. त्यामुळं सर्वसामान्य लोकांचा हा विषय खऱ्या अर्थानं आता प्रशासनाने थोडं मनाचे नाही, जनाचे नाही पण मनाची पाळून थोडं तरी कामाला लागावं आणि आश्वासनाच्या खैराती वाटण्यापेक्षा या प्रकरणाला कशा पद्धतीने न्याय देता येईल आणि न्याय प्रकरण हे कशा पद्धतीनं सुटेल याचीच काळजी करावी. या संदर्भात आपल्याला काही प्रतिक्रिया असतील, आपल्या काही सूचना असतील किंवा आपल्याकडं काही कल्पना असतील तर या कमी कॉमेंट्स बॉक्समध्ये मांडून मला या विषयाची सूचना द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.